New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी वस्त्रनगरी आतुर झाली आहे. सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे. शहरात विविध ठिकाणी गणेश मूर्तींचे स्टॉल सजले आहेत. या स्टॉलवर मांडलेल्या सुंदर व आकर्षक गणेश मूर्ती मन मोहून टाकत आहेत. सायंकाळी अनेक गणेश भक्त कुटुंबियांसोबत गणेश मूर्ती ठरवण्यासाठी येत असल्यानं शहर परिसर गजबजून गेला आहे. यंदा मूर्तींच्या किमतींमध्ये 25 ते 30% वाढ झाल्याचं चित्र कायम आहे. श्रीराम, श्री स्वामी समर्थ, श्री संत बाळूमामा, श्रीकृष्ण, पवनपुत्र हनुमान आदी रूपातील गणेश मूर्तींना यंदा मोठी मागणी आहे. त्याचबरोबर 1 ते 1.5 फुटांच्या मूर्ती 600 ते 1500 रुपयांपर्यंत आहेत. पर्यावरणविषयक वाढलेल्या जागृतीमुळे यंदा मातीच्या पर्यावरणपूरक मूर्तींना मागणी वाढली. त्याचबरोबर कागदासह अन्य साहित्य वापरून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बसवण्यासाठी अनेकांची लगबग सुरू झाली आहे. पेण, मुंबई यांसह अनेक शहरातून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. तर सजावटीचे साहित्यही पर्यावरणपूरक असावे असा कल गणेश भक्तांचा आहे.